बोलले होते कमिटी करू. की पोलिसांकडे बसलेलो, केंद्रे साहेबांकडे बसले तेव्हा तुम्ही काय बोलले, आम्ही कमिटी बनवतो बोललेलं की नाही?
पीजे हायस्कूलचा एक विषय सांगितलेला.
मग ती कमिटी तयार करा, त्या कमिटीत काही लोक घ्या, काही पदस्तरीय कोणी चांगले लोक घ्या.
असं थर्ड पर्सन घेण्याचे राईट्स आम्हाला नाही आहेत ना, तेच तर तुम्हाला सांगतोय.
तुम्ही तुमचीच कमिटी नेमा, तुमच्याच कर्मचाऱ्यांची.
तुमची एक कमिटी नेमा.
तुमची कमिटी नेमा, पण त्याच्यासोबत कोणतरी पाहिजे का नाही की आमच्यासारखा माणूस माहितीदार किंवा आमचा पत्रकार एखादा घ्या, आमची पत्रकार मंडळी आहे.
तुमची ती असं प्रायव्हेट पर्सन नाही नेमतायत ना, तेच तर तुम्हाला सांगतो.
मग आम्हाला कसं कळणार तुम्ही सर्वे केलाय?
याच्यासाठी हे बघा, याच्यासाठी माझ्याकडे कमिटी न नेमता आपण जर वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क साधला आणि त्यांच्याकडून जर कमिटी नेमली गेली तर ती प्रॉपर काम करेल ना.
हे बघा, आम्ही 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 अहो आम्ही तुम्ही तुम्ही रिपोर्ट काय देणार त्यांना?
शेवटी हे बघा, मी
क्लिअरच रिपोर्ट देणार, चांगलाच आहे ना
नाही, आपण काय करूया, तुम्ही ना वरिष्ठ कार्यालयात पत्रव्यवहार करा.
साहेब.
वरिष्ठ कार्यालयाशी पत्र करतो.
हे उडवाउडवीचे उत्तर आहे, आम्हाला उत्तर ही मिळत नाही व्यवस्थित. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, जे काय रस्ते फाटले, जे काय गटारी तुटल्यात, जे चुकीचं काम झालेलं आहे त्या कामाच्या संदर्भात त्या कॉन्ट्रॅक्टरवर काय कारवाई करणार, आम्हाला त्याचं उत्तर द्या.
त्यांना फक्त त्या कॉन्ट्रॅक्टरांना काळ्या यादीत टाका एवढीच इच्छा आहे आमची.
ब्लॅक लिस्टमध्ये टाका, नाही तर मग त्यांच्यावर गुन्हे दाखल करा.
त्यातलं सांगतो, एक तुम्ही एक पीजे हायस्कूलचा एक रोडचा विषय माझ्याकडे मागे घेतलेला, ऐका ऐका, घेतलेला का नाही?
हां,
हा, त्याचं बिल आम्ही आजपर्यंत दिलेलं नाही.
एक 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 रस्ता झाला, हे सिद्धेश्वर रोडचे रस्ते असे फाटले, इकडे काजली रोडचे रस्ते फाटले, ती कॉलनीचे रस्ते पण फाटले आणि 2 वर्षात परत तो रस्ता तोडून परत बनला, बरोबर ना?
हा, ऐका, सिद्धेश्वर रोडचे पेमेंट झालेलं नाही, याचंही पेमेंट झालेलं नाही. कुठला
आहे ना? आम्ही दाखवतो तुम्हाला, व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. तुमच्याकडे पुरावे नाही तेवढे आमच्याकडे पुरावे आहेत. तुम्ही आता फक्त इस्टिमेट बनवता, सह्या करता आणि बिलं काढता, त्याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे फोटो आहेत.
नाही, आपण काय करूया, कमिटी नेम म्हणताय ना, एक कमिटी करूया, एक
लोकांच्या पायाला सलिया घुसल्यात, ऐका
एक
कमिटी बघूया.
ऐका, लोकांच्या पायाला सलिया घुसल्यात,
कमिटी नेमून टाकू.
संजय गांधीनगरमधला ती आले का कांतीची आई
सळ्या घुसल्यात, आरपार झाल्यात सळ्या.
एक कमिटी
आले?
आता कालचा प्रकार झाला, काल 14 जणांना कुत्रं चावलं आणि आज 2 जणांना, म्हणजे 16 जणांना कुत्र्याची लागण आत्ता 2 दिवसात झालेलं आहे.
बोलतोय आपण.
त्याला जबाबदार कोण? दाखल्यांचे 2000च्या ऐवजी 500 केलेत, 500 पण का घ्यावे? आम्ही 15-20 रुपये देऊ शकतो, सामान्य माणूस कोण देईल 500 रुपये? ह्या सगळ्या गोष्टी आमचे मुद्दे जे आहेत ना, हे लक्षात त्यांच्या आलेले नाहीत.
मुद्दे सगळं आपण
म्हणजे तुम्ही एक तर शिष्टमंडळ घेऊन बसा, आम्ही ते मुद्दे दाखवतो त्याप्रमाणे आम्हाला उत्तर द्या, आणि जे उत्तर देता येत नसतील तर तुम्ही सांगा बाबा मला काही काम सांभाळता येत नाही, लोकांना उत्तर देऊ शकत नाही.
म्हणजे तुम्हाला त्याच्यात काय आता तुमचे जे बाकीचे जे प्रश्न आहेत ना, आता हे निवेदन
हे पहा, आम्ही वाचणार पण नाही, आम्हाला वाचायची गरज नाही.
आणि महत्त्वाची गोष्ट ही आहे, महत्त्वाचा विषय, 6 महिन्यापूर्वी मीनाताई ठाकरे नगर येथील आपल्याला निवेदन दिला होता सांडपाण्यासंदर्भात.
पण
आपण तोंडी आश्वासन दिला होता की आपला सांडपाण्यासंदर्भात मोठ्या गटारीचा प्रस्ताव
सागर
इथे
मंत्रालयात पाठवलेला आहे.
शूटिंग घे ना तुझी, तुझ्या
मंत्रालयातनं मंजूर
पत्र ते पत्र
मोबाईलमध्ये शूटिंग घे.
झालं, मंत्रालयातनं मंजूर झालं. आता प्रशासकीय मान्यतेला माननीय
गीताकडे दे मोबाईल.
विजय, एक पत्र दे रे आपलं, याच्या मुद्द्यांचं पत्र
जिल्हाधिकारी यांच्याकडे हा गटाराचा प्रस्ताव पेंडिंग आहे. त्यांची मान्यता भेटली का आपण त्याचा
दिले ना पत्र आहे त्यांच्याकडे.
माझ्याकडे
टेंडर प्रोसेस आणि हे होईल.
ए दादा आजचा पत्र दे,
आणि साहेब त्या सांडपाण्याच्या आजूबाजूला भरपूर झाडी झालेली आहे, बरोबर आहे, मच्छरांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे आणि
नाही ना, कुठं आहे? हां, साईडला साईडला
आजचा पत्र दे, आजचा.
दुर्गंध सुद्धा वाढ.
साईडला.
तर त्या संदर्भात हा निवेदन पण तुम्हाला मी देतो, हा निवेदन आपण स्वीकारा.
फवारणी चालू आहे.
हे बा, हे स्वीकारलं, हे आमचे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये पत्रकात. या पत्रकात बघितलं नसेल तर तुम्हाला घ्या आणि वाचा.
हे मागचं जे पत्र, हे बघा, तुमचं पत्र आलं तर त्याच्यानुसार जे आम्ही दिलेलं आहे ते याच्यानुसार पण तुम्हाला उत्तर देतो.
त्याच्यामध्ये हे पत्र आहे, त्याच्या अगोदरचं ही पत्र आहे.
हो, देतो.
विहिरींचा मुद्दा आहे, ऐका, विहिरींचा मुद्दा आहे, आहे ना का नाही आहे?
हो, विहिरीचा मुद्दा आम्ही त्याच्यात कारवाई पण केलेली आहे.
बोला बोला बोला. हां,
हो बघा, विहिरीचं लिहिलेले आम्ही टोटली 26 व्हेरियंटचा तुमचा मुद्दे होते, त्याच्यातले 3 व्हेरियंटची कारवाई पण केलेली आहे आणि तुमचा एक मुद्दा का ते मृत विहिरी आहे, ते शोधतोय आणि त्याचंही काम करून देतोय.
आम्ही ते आपल्या आहे ना वाड्याला आंदोलन, आंदोलन आलो का तुम्हाला फोन आमचा तोच ना व्हेरिफिकेशनसाठी आलो माझ्याकडे.
नसेल तर आम्ही यादी देतो ना तुम्हाला.
आणि साहेब अनधिकृत आहे ते आम्ही निदर्शनास आणून देतो, त्याच्यावर पण कारवाई.
बरोबर आम्ही आलो का फोन
त्याच्यावर कारवाई करतो ना, नाही करत असं नाहीच आहे ना.
स्मशानभूमीचं
तो आता आंदोलनात आहे ना.
स्मशानभूमीचा विषय असा आहे का स्मशानभूमीचा आपण एक याच्यात लिहिलेलं आहे. आपल्याकडे एक बनसापाडाला ऑलरेडी एक स्मशानभूमी आहे, एक जी जुनी आहे तिचा आपण 3-2चा प्रस्ताव माननीय यांच्याकडे वन विभागाकडे सादर झालेला आहे, त्यांच्याकडून तो DFO कडे जाईल आणि DFO ने मान्यता दिली का तिथे काम चालू होईल.
दाखवा. हां, हे आम्ही आता इथं फक्त तुम्ही वाचून दाखवत असेल तर वाचून दाखवा, पण आम्हाला याच्यातले जे जे मुद्दे योग्य झाले असेल तर ठीक, नसेल तर आम्ही पुन्हा तुमच्याकडे बसू. आणि आम्ही सांगितलेलं आहे जे जे रस्त्यांचे गटारींचे प्रश्न जे भ्रष्टाचार झालेला आहे त्यांना काळ्या यादीत टाकणं, त्यांच्यावर कारवाई करणं आणि पोलीस गुन्हे दाखल करणं, हे तुम्ही त्यांच्यावर काम करा. हां,
हो सर,
ॲम्ब्युलन्स 15-20 रुपये लावतात ते सर.
आणि त्या ॲम्ब्युलन्सचे पण 15-20.
साहेब त्या ॲम्ब्युलन्सचा जो रेट आहे आपला नगरपंचायतचा तो जरा कमी व्हावा.
आपण.